आपण सगळ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या कष्टकरी लोकांचे प्रतिनिधी शशिकांत शिंदे यांचे विचार असाभाफे हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पश चव्हाण आम्हाला महाराष्ट्र पाटील उपस्थित असलेले आघाडीचे सगळे सहकारी मित्र हा मेळावा आयोजित करण्याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला हे सत्यजित पाटणकर आमचे सहकारी मित्र विक्रमसिंग पाटणकर आणि उपस्थित बांधू म्हणजे लोकसेशि त निम्न सेशादे चर्च ही जेको समतो ही सतारा लोकसा मतदारसी सतारा जेके अगरि विझो आहे स्वातंत्र्याचा कालखंड जेव्हा होता गुलामगिरीमध्ये आपण होतो त्यावेळेला देशामध्ये स्वातंत्र्य देण्याचा ज्या जिल्ह्याच्या लोकांनी प्रचंड त्याग केला इतिहास निर्माण करून ठेवला त्याच्यामध्ये स्वतःचा उल्लेखा करावसा अनेक मान्यवर त्यांनी यासाठी ठसा खाल्ला आयुष्याचा उमेदवार काळ झोकून दिला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन हा रुग्णाच्यासाठी त्यांनी कष्ट केले सत्य झाच्यामध्ये पुन्हा स्वातंत्र्य देण्याचा उल्लेख करावा लागतो आणि त्याचं महत्वाचं कारण या जिल्ह्याचा जुन्या साथायचा एक सुहूत यशवंतराव चव्हाण यांनी स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन करण्याच्यासाठी घेणं शक्य आहे या संबंधीचा विचार घडवला पुढील सांगितलं म्हणे या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाणसाहेबांना भारतात प्रश्न द्या आनंद आहे तुम्हाला मला प्रत्येकाला आनंद आहे आणि मला आनंद आहे ही मागणी करणारे सहन चव्हाणसाहेबांच्या विचाराचा जर आम्ही कधी पाहिले नाही अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या हिंदी भाषांनी कलांमध्ये शुतीस निर्माण केलं आणि महाराष्ट्रातही सहित महाराष्ट्राच्या बाहेरचेव्हाणसाहेबांच्या संबंधी संगमावर सध्या अर्थ साथी येत असतात आम्ही लोकांनी महाराष्ट्रात असो दिल्लीमध्ये असो चव्हाण शहांचं नाव कसं या यासंबंधित अनेक उभ्र हातामध्ये घेते मुंबईमध्ये या अनेक उत्तम संस्था आहेत त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये महाराष्ट्राच्याच नाही देशासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचारविनय सगळ्या भाषाच्या लोकांना घेऊन केला जातो आणि एक उत्तम स्मारक आज मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर चव्हाणसाहेबांचं झालेलं आहे दिल्लीमध्ये अनेकांना माहीत नसेल देशाच्या फादरवणीमध्ये आज गेल्यानंतर समाजला जर फाऊल टाकायचं असेल तर पहिल्यांदा तिथं आम्ही चव्हाण साहेबांचा पुतळा केला आहे त्याला नमस्कार करूनच लोकांना आज जावं लागतं या देशाचं संरक्षण मंत्री म्हणून काम केलं त्या खात्यामध्ये मी काम केलं त्या खात्यामध्ये पुतळ्यांनी काम केलं आणि संरक्षण खात्याचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या दारामध्ये एक कतबगार संरक्षण मंत्री म्हणून चव्हाणशाळेचा पुतळा आम्ही तिथे उभा केलेला आहे देशाच्या रक्षणासाठी त्यांच्या खांद्या जबाब झाली आहे ते घटक ज्यावेळेला वेळेला आपल्या कार्यालयामध्ये जातात त्यांच्यासमोर प्रथम चव्हाण खाळांचं दर्शन होतं अशा अनेक गोष्टी चव्हाण खाण्याच्या योगदानाच्या संबंधीची कायमची नोंद व्हावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलेल्या आहे आणि त्यामुळं हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही हा विषय आम्ही कधी मतं मागण्याच्यासाठी केला नाही तेव्हा आम्ही पहिल्यांदाच इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं याचा उल्लेख या ठिकाणी करतो ठीक आहे निवडणुका आल्या निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणं आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे आज अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत ज्या चार पाच प्रश्नांचा उल्लेख विषयनी या ठिकाणी केला महागायच्या सारखा प्रश्न आज त्याचा उल्लेखन या ठिकाणी केला काय स्थिती आहे महागाईच्या संदर्भात घर चालवलं आमच्या भगिनीने अवघड झालं गाडी चालवलं अवघड झालं दोन हजार चौदामध्ये पेट्रोलचा दर एकाहत्तर रुपये होता मोदी साहेबांनी जाहीर केलं की हातात स्वतः आल्यानंतर पन्नास दिवसाच्या आज मी पेट्रोलचे भाव खाली आणतो डिझेलचे भाव खाली आणतो आज मिळाला तीन हजार सहाशे पन्नास दिवस मोदींचं आश्वासन घेऊन झालेले पेट्रोलचे भाव खाली आले ना त्यावेळेला जो काही भाव होता ज्याचा उद्योग पंधरा दिवसात खाली आंदोलन केला त्या चौदा साली एक्काहत्तर रुपयाचा दर आज तो एकशे सहा रुपयावर गेलेला आहे आणि जसा उल्लेख त्यांनीच केला की गॅसचं सिलेंडर ज्याची किंमत त्यावेळेला दोन हजार चौदाला चारशे दहा रुपये होते ते आज अकराशे साठ झाली आहे कुठल्या याच्या घ्या मोदींच्या राज्यात महागाई कमी झाली नाही ती वाजी बेकारेचा प्रश्न त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलं की आम्ही ही बेकारी संपणार जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची एक संघटना आहे जागतिक संघटना आहे आणि जगाच्या नव्या फिरीला किती टक्के लोकांना काम करण्याचा अधिकार मिळावा याचा संशोधन अभ्यास ही संस्था करत असते आणि त्या संस्थेने नज हल्लीच एक निष्कर्ष काला आहे की भारतामध्ये जे सौम्य तरुण असतात त्यातल्या सत्यांशी तरुणांना नोकरी नाही आणि ते बेकार आहे कशी बेकारी घालणार याचा अर्थ एकच आहे मोदी साहेबांनी आश्वासनं कोणी उद्या ते या ठिकाणी येत आहेत साकारला येत आहे मला असं वाटतं की त्यांना प्रश्न विचारतो लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार आहे की या या गोष्टी तुम्ही करतो म्हणला दोन वर्षात करतो म्हणा दोन संपले आता दहा वर्ष होऊन गेली तर त्या कोणत्या गोष्टीची तुम्ही सोडवून केली हे या ठिकाणी सांगायची गरज आहे माझ्याकडे असताना माझ्या मोबाईलमध्ये दहा वर्षापूर्वीचं सत्तेत येण्याच्या आधीचं त्यांचं भाषण आहे त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मनमोहन सिंगच्या राज्यामध्ये इतकी इतकी महागाई वाजली माझ्या हातात दिल्याच्या नंतर इष्ट भावाला कवी करतो ते भाषण ऐकलं तरीसुद्धा आपल्या लक्षात येईल की भाषणं आले केली आश्वासनं आले गेली त्याची फाण्यासाठी गोष्टी या त्यांनी खुल्या केलेल्या नाहीत आणि त्यामुळं आज ते देशाची संस्था पुन्हा मागण्याच्यासाठी आधारे टीका ते फाने हा त्यांचा स्वभाव आहे स्वतः काय केलं हे सांगायचं नाही त्यांची वाचना आम्ही अनेक ठिकाणी ऐकतो टीका कुणावर करतात टीका करतात राहुल गांधींचा शहाज यादव म्हणून त्यांचा उल्लेख करतात आणि ज्या तरुणानं या देशाच्या एकंदर स्थितीचा अभ्यास करण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पदयात्रा काढली कोट्यावधी लोकांशी सुसुवाद केला त्याचं दुःख समजून घेतलं आणि देशाच्या वयाच्यासाठी काही थोसपणानं फावलं टाकली त्याची आवश्यकता आहे त्याची मांडणीच आहे त्याचं कौतुक करायचं सुद्धा कमी वाईट आहे बोलू नका टीका शिफारी करतात जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सवन गरवदाराचा विचार ज्या कुटुंबाने केला नाही आयुष्याची तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात त्यांनी घालवली आणि भ्रष्टाचारीचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय लोकशाही पद्धतीनेच चालेल यासाठी त्यांनी रचना उभी केली आणि जगामध्ये या व्यक्तिवत्ताला जगा एक प्रतिष्ठा होती त्या जवाहरलाल नेहरूंच्या ती कसं अनेकांच्या याच पद्धतीनं सिंगल होईल आणि कोण कसं आहे तर देशाचे प्रधानमंत्री करत आहे प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे इन्स्टिट्यूशन आहे तिची इज्ञा ठेवली पाहिजे आम्हाला मान्य आहे आम्ही आज त्यांची ठेवतो संसदेमध्ये सुद्धा ठेवतो व्यक्ती सुद्धा ठेवतो पण तुम्ही जी ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरबा हा राहू शकत नाही आणि या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले पण ही स्थिती कधी कोणाच्या को कालखंडामध्ये झाली निदान मी तर फायदे नाही मी इंदिरा गांधींच्या नंतर जेवढे प्रधानमंत्री झाले तर सगळ्यांचा कालखंड हा दौलम फायदेला आहे कधीही आम्हाला हे ऐकायला मिळालं नाही ते आज मोदींच्या रुपानं ऐकायची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यामुळे आपल्याला विचार करायचा जे त्यांच्या हातात ठेवायचा देशाचे प्रश्न सोडवायचे कमी देशासोबतचा शेतकरी असेल देशासोबतचा कामगार असेल देशासोबतचं कष्टकरी असेल देशासोबतच्या महिला असतील आदिवासी असतील या सगळ्यांच्या हिताची जपणूक हे एक वेळ सूत्र घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे आणि ह्या रस्त्याने जायचं असेल तर मोदींचा कालखन्य मोदींची विचारधारणा ती हिताची नाही आणि त्यासाठी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे आणि ते परिवर्तन करायचं असेल उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून शक्तिकांत शिंदेची उमेदवारी सगळ्यांच्या सोबत दिली त्यांच्या उमेदवारीचं फुलं मतदार केंद्रात गेल्याच्या नंतर त्यांचा चुका वाजवणारा माणूस ही खून असेल त्याच्यासोबत समर्थन द्यावा व त्या संख्येनं त्यांना देशाचा लोकध्रे फात त्या ठिकाणी मी स्वतः आहे त्या ठिकाणी पृथ्वीला चव्हाण आहेत आम्ही सगळेजण त्यांच्या रा सवेत राहू त्यांच्या साथीला साथ देऊ जे काही ते म्हणतात त्याला आम्ही हातभार लावू आणि सातारचं नेतृत्व संसदेमध्ये प्रमाणे प्रमाण काम करतोय ही स्थिती निर्माण करू एवढंच त्या ठिकाणी सांगतो Hors neutia se experiences, gutia se awire hoc